नमस्कार. आज आपण एका यूट्यूब व्हिडिओवर बोलणार आहोत. यात श्री स्वामी समर्थांचे काही संदेश आहेत आणि असं म्हटलंय की हे केवळ योगायोग नाही, तर आपल्या प्रार्थनेचं, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर आहे.
हो, अगदी.
आणि यातला एक कॉमन प्रश्न जो अनेकांना पडतो की सेवा करतोय पण फळ कधी मिळणार, यावर आज आपण जरा सखोल चर्चा करूया.
नक्कीच. आणि या संदेशांमध्ये ना एक महत्वाचा धागा दिसतो. श्रद्धा, आपलं कर्म आणि मग ईश्वरीय कृपा यांचा जो संबंध आहे तो. आणि विशेषतः जेव्हा आपण सेवा करतो पण लगेच काही रिझल्ट दिसत नाहीत, तेव्हा मनात जी एक चलबिचल होते, त्या शंका दूर करण्याचा प्रयत्न आहे यात.
बरोबर. हा अनुभव येतोच अनेकांना की सेवा करतोय पण त्रास काही कमी होईना, किंवा इतरांना पटकन अनुभव येतो, आपल्याला का नाही? मग कधी कधी वाटतं की सेवा थांबवावी की काय. याबद्दल काय म्हणतो हा संदेश?
इथे ना एक खूप महत्वाचा दृष्टिकोन दिला आहे. संदेश असं म्हणतो की केलेली सेवा कधीच वाया जात नाही. काय होतं ना, अनेकदा ती सेवा आपल्या नकळतपणे आपल्या मागच्या जन्मातल्या काही वाईट कर्मांचे भोग कमी करायला वापरली जाते.
अच्छा.
हो, म्हणजे आपलं प्रारब्ध जे अटळ आहे ते हलकं करण्यासाठी. त्यामुळे जरी फळ लगेच दिसलं नाही ना, तरी धीर धरायचा, सेवा थांबवायची नाही. तो पाप पुण्याचा हिशोब एकदा पूर्ण झाला की योग्य वेळी फळ नक्की मिळतं. आणि नामस्मरणाबद्दल पण म्हटलं आहे. ते तर म्हणे एका कवचासारखं बाहेरच्या त्रासांपासून आपलं रक्षण करतं.
हो, म्हणजे सेवा फक्त वर्तमान इच्छांसाठी नाही, तर भूतकाळाचं बॅलन्स शीट पण क्लिअर करते असं म्हणायला हरकत नाही.
अगदी.
हे समजल्यावर खरंच धीर धरायला मदत होते. पण मग त्या काळात, म्हणजे फळाची वाट बघताना आपली मानसिकता कशी असावी यावर पण भर आहे नाही का? स्वतःला कमी लेखू नका असं काहीतरी.
अगदी बरोबर. मानसिक स्थिती म्हणजे माइंडसेट खूप महत्वाचा मानलाय. स्वामी भक्त आहात ना, मग स्वतःला कधीच गरीब, दुर्बळ समजू नका, कारण साक्षात ब्रह्मांड नायकाचा हात आपल्या पाठीशी आहे. हा विश्वास खूप महत्वाचा आहे. सकारात्मक विचार, स्वतःवर विश्वास आणि आपण जी प्रयत्न करतोय त्यावर फोकस करायला सांगितलंय. लोक काय म्हणतील, कोण काय नकारात्मक बोलतं याकडे लक्ष देऊ नका. अहंकार आणि गैरसमज तर पूर्ण टाळावेत.
हो.
कारण संदेशातच म्हटलंय की प्रार्थना आणि विश्वास असेल तर अशक्य गोष्ट सुद्धा शक्य होते.
हे झालं सकारात्मक दृष्टिकोन. पण अनेकदा लोक अडकतात कुठे, तर नशिबाच्या फेऱ्यात, कुंडली, भविष्य याची चिंता करत बसतात. या कर्म आणि प्रारब्धाबद्दल काय मार्गदर्शन आहे?
यावर पण स्पष्ट सांगितलंय बरं का. असं म्हटलं आहे की स्वामींमध्ये इतकी ताकद आहे की ते आपल्या भक्तांची कुंडली सुद्धा बदलू शकतात, त्यांचे भोग निवारण करू शकतात.
अच्छा.
हो.
त्यामुळे भविष्याची किंवा कुंडलीची चिंता करत बसण्यापेक्षा आत्ताच्या क्षणी नामस्मरणावर आणि आपल्या योग्य कर्मावर लक्ष द्या. जे घडतंय ते स्वामींच्याच इच्छेने घडतंय असं समजा आणि त्यात समाधान माना. योग्य वेळीच योग्य गोष्ट घडेल यावर विश्वास ठेवा. प्रयत्न आणि कष्ट महत्वाचे आहेत. देव कष्टालाच फळ देतो.
म्हणजे श्रद्धा ठेवा, पण कर्माची जबाबदारी आपलीच. हे सगळं झालं आंतरिक पातळीवर. पण जगात वावरताना, म्हणजे व्यवहार करताना, लोकांशी संबंध ठेवताना काही सूचना आहेत का यात?
हो, नक्कीच आहेत. व्यावहारिक सावधगिरी बाळगायला सांगितली आहे. जगात वावरताना हे लक्षात ठेवायला हवं की सगळेच लोक आपले हितचिंतक नसतात.
बरोबर.
काही जण तोंडावर गोड बोलतील, पण मागे वेगळंच काहीतरी असू शकतं. त्यामुळे पटकन कोणावरही डोळे झाकून विश्वास ठेवू नका. विवेक वापरा. आणि अजून एक महत्वाची गोष्ट, जर कुठे अन्याय होत असेल ना, तर तिथे आवाज उठवायला घाबरू नका. तेही एक प्रकारचं धर्मकार्यच आहे. आणि शक्यतो चांगल्या पॉझिटिव्ह लोकांच्या संगतीत राहावं, कारण संगतीचा परिणाम विचारांवर होतोच.
म्हणजे एकंदरीत या संदेशांचा सार असा की श्रद्धा ठेवा, आपली सेवा, आपले प्रयत्न सुरू ठेवा आणि फळासाठी योग्य वेळेची संयमाने वाट पहा. स्वामी आपल्या बरोबर आहेत हा विश्वास सगळ्यात मोठा आधार आहे.
अगदी बरोबर. प्रयत्न म्हणजे कर्म, श्रद्धा म्हणजे विश्वास आणि संयम म्हणजे सबुरी. ही त्रिसूत्रीच आहे खरं तर. स्वामी कृपेने अशक्यही शक्य होतं, पण त्यासाठी भक्ताची पूर्ण निष्ठा, समर्पण आणि सातत्य हवं. आणि जाता जाता एक खूप विचार करायला लावणारा मुद्दा आहे बरं का यात.
काय?
संदेशात असं म्हटलंय की स्वामींची सेवा, स्वामींची भक्ती, स्वामींना समर्पण याची गरज स्वामींना नाही तर ती आपल्याला आहे.
अच्छा.
हो, हे सगळं आपल्या स्वतःच्या अंतःकरणाच्या शुद्धीसाठी आहे. या वाक्यावर आपण सगळ्यांनीच विचार करायला हवा.
खरंय. खूप खोल अर्थ आहे यात.